1 जुलैपासून सर्वात मोठे बदल संपूर्ण भारत देशात लागू होणार. सर्वात पहिला बदल होणार तो म्हणजे LPG आणि CNG gas cylinder. तर 1 तारखेला प्राईस निश्चित होतात. याशिवाय पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीतही बदल होण्याची शक्यता आहे. UPI transaction करणाऱ्यांना मोठी बातमी. जर एक वर्ष UPI व्यवहार झाले नाही तर तुमचे वॉलेट्स बंद केले जाईल. ITR file करणाऱ्यासाठी मोठी बातमी. लवकरात लवकर इन्कम tax रिटर्न फाईल भरून घ्या. 1 जुलैपासून टाटा आणि हिरो होंडाच्या गाड्या खरेदी करणं झालं महाग. 1 जुलैपासून महाराष्ट्रात हे बदल लागू होणार. जुलैपासून प्रत्येक महिलेला मिळणार 1500 रुपये. महाराष्ट्रात 1 जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू. या योजनेच्या पात्रता पहा. 21 ते 60 वयोगटातील महिलांना 1500 रुपये मिळतील. मात्र नोकरदार महिला, इन्कम tax पेयर्स महिला, स्वतःची गाडी असणारी खासदार असतील, आमदार असतील महिला यात योजना नाही. तब्बल 140 वर्षानंतर न्यू टेलिकॉम ॲक्ट लागू होणार. 1 जुलैपासून हा बदल होईल. तुम्ही पाहू शकतात याची प्रकटन. या नवीन कायद्याने म्हणजेच टेलिकॉम ॲक्ट 1885च्या भारतीय टेलिग्राफ कायदा आणि 1933चा भारतीय वायरलेस टेलिग्राफ कायदा तसेच टेलिग्राफ वायर्स कायदा 1950 यात बदल होऊन नवीन ॲक्ट येणार आहे. याशिवाय जर तुम्ही सिम कार्ड वापरत असाल तुमच्यासाठी मोठा धक्का. महागाईचा फटका मोबाईल रिचार्जवर. मानले जाणारे दोन तब्बल टेलिकॉम प्लेयर जिओ आणि एअरटेल यांनी प्राईस हाईक केलेली आहे. याचे चार्ट्स तुम्ही पाहू शकता. 3 जुलैपासून इफेक्टिव्ह हे जे दर आहे हे लागू होतील. म्हणून पैसे वाचवण्यासाठी आत्ताच आगाऊ रिचार्ज करून घ्या, म्हणजे ॲडव्हान्स रिचार्ज करून घ्या. BreakingNews, महावितरणकडून ग्राहकांना मोठा दिलासा. सामान्य उपभोक्ता स्मार्ट मीटरच्या घेऱ्यात नाही. सुधारित वितरण क्षेत्र योजना CRDSS सामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर योजना लागू होणार नाही जोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका संपणार नाही, त्यानंतर लागू होणार. कारण आपल्याला माहितीच आहे, ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकापर्यंत प्राईस हाईक झाली नव्हती त्याच पद्धतीनं नवीन वर्षाच्या आसपास तुम्हाला नवीन प्राईस दिसतील. जर हे सरकार राहिलं ते होणार, लक्षात ठेवा. या रोगाचा कहर सर्वच बंद. पुण्यामध्ये झिका व्हायरस आलेला आहे. याची लक्षण स्क्रीनवर पाहून घ्या. ताप आणि वेदना असे लवकर लवकर तपासणी करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 जुलैपासून संपूर्ण भारतात लागू होणारे बदल पाहिले. हा व्हिडिओ कसा वाटला?